श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा. श्रीराम. जे विश्वाचे मूळ योगद्रुमाचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा, जे आकाराचा प्रांतू, जे मोक्षाचा एकांतू, जेथ आदी आणि अंतो विरोनी गेले, जे महाभूतांचे बीज, जे महातेजाचे तेज, येत पार्था जे निज स्वरूप माझे, ते हे चतुर्भुज कोंभेली जयाची शोभा रूपाली, देखोनी नास्तिकी नोकिली भक्त वृंदे. ते अनिर्वाच्य महासुख पय आपणाची झाले जे पुरुष, जयांचे का निष्कर्ष प्राप्तिवेरी. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणकमलांना वंदन करून, परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्याही चरणकमलांना वंदन करून, पीठदेवता गजानन महाराज यांच्याही चरणकमलांना वंदन करून, संत संघाला उपस्थित गुरुबंधू आणि गुरुभगिनी यांना श्री गुरुदेव. भाविको, मागील संत संघात माऊलीच्या अमृततुल्य तुल्यवाणीतून आपण ऐकलं की जे उन्मन्याचे लावण्य, जे तुर्याचे तारुण्य, जे अनादि अगण्य परमतत्व. तर हे परमतत्व कसं आहे की जे तुर्या, तुर्या म्हणजे मनरहित अवस्था, जे मनरहित अवस्थेच्या पलीकड जे तत्व आहे ते स्वरूप भगवंत अर्जुन अर्जुनाला म्हणतात की ते माझं स्वरूप आहे. आणि पुढे आज आपण तीनशे एकवीस ते तीनशे सदोतीस ओवी पाहणार आहोत की जे विश्वाचे मूळ, योग द्रुमाचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा. भाविको, जे विश्वाचे मूळ आहे, जे विश्वाचं मूळ कारण आहे, तो कोण आहे? तो परमतत्व, ते परम चैतन्य आहे. जेव्हा जणू काय तो आनंदाची कला आहे, जणू काय तो जीवन कलाच आहे, असं हे परमतत्व आहे. पुढे ज्ञानेश्वर माऊलींनी एकदम उत्तम प्रकारे लिहिलेलं आहे की जे आकाराचा प्रांतू, जे मोक्षाचा एकांतू, जेथे आदी आणि अंतू विरून गेले. जेथे आकाशाचा प्रांतू, आकाराचा प्रांतू म्हणजे जे जिथे आकाश आहे, जो टेकल्यासारखं आकाश आपल्याला वाटतं, त्याचा प्रांतू कोण आहे? तर भगवंत सांगतात, अर्जुना मी आहे ते परमतत्व. जे मोक्षाचा एकांतू, जिथे मोक्ष आहे तो तो मोक्षाचा सुद्धा एकांतू मीच आहे अर्जुना, असे भगवंत पुढे सांगतात. जे पंचमहाभूताचे बीज, जे महातेजांचे तेज, एवं पार्था ते निज स्वरूप माझेच आहे. म्हणजे भगवंत सांगतात की जे पंचमहाभूतांचे बीज अर्जुना तो मीच आहे. आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी हे पंचमहाभूत. बघा भाविको, हे पंचमहाभूत म्हणजे कोण? सूर्य. सूर्याला सुद्धा आपण देवता मानतो, सूर्याला देवता मानून त्याची पूजा करतो आणि वंदन करतो. ते सूर्य सुद्धा त्या परम परमतत्वाचंच चैतन्य आहे. आपण जल, जल म्हणजे गंगामय्या, आपण गंगामय्याची सुद्धा पूजा करतो, स्नान करतो, क्रा कार्तिक स्नान, आणि आपण त्याला सुद्धा वंदनीय असं हे परमतत्व आहे. आणि जे वारा, ज्या वाऱ्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो, ज्या वाऱ्यामुळे अनेक जीवजंतू जगतात हे पृथ्वीवर ज्याचं आद अधिष्ठान आहे हे पंचमहाभूतावर, ते अर्जुन अर्जुन अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात, ते माझंच तत्व आहे. आणि पुढे भगवंत म्हणता म्हणतात ते हे चतुर्भुज कोंबिली जया शोभारूपा आली, देखोनी नास्तिकी नोकिली भक्तवंद्रे. म्हणजे अर्जुना, जेव्हा जेव्हा माझ्या भक्तांना ह्या नास्तिक लोकांनी छळण्याचा प्रयत्न केला, भगवंतांनी सांगितलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. की अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा जेव्हा धर्म गलित गात्रा होतो, तेव्हा तेव्हा मीच अवतरित होतो. पहा भाविको, भगवंतांनी पुढे सांगितलं की देव भक्ताचा कैवारी, देव पतिताशी तारी, देव होय सहाय्यकारी अनाथाचा, देव अनाथांचा कैपक्षी, नाना संकटापासून रक्षी, गजेंद्र धविंद्राला अंतरसाक्षी गजेंद्राकारेने. भाविको पहा, जिथे जिथे अन्याय अत्याचार झाला तिथे भगवंताने चतुर्भुज रूप धारण केलं. बघा, भक्त प्रल्हादासाठी चतुर्भुज धा रूप धारण केलं, ध्रुव बाळासाठी त्याला मोक्ष मिळ मिळून दिला आणि ध्रुव तारा म्हणून आज आपण सुद्धा पाहतो. तिथे भगवंताने चतुर्भुज रूप धारण केलं. जिथे जिथे भक्त संकटात पडतात तिथे तिथे भगवंत धावून येतात आणि त्याचं रक्षण करतात. गजेंद्र असाच एक प्राणी होता आणि जेव्हा तो हत्तीच्या कळपात एका सरोवरात तलावात तो पाणी पिण्यासाठी जात होता आणि तो हत्ता हत्तीचा मुख्य होता आणि मुख्य असल्यामुळे तो पुढं गेला आणि पाण्यात उतरला. सुंदर अशी कमळं होती, वेगवेगळी कमळं होती आणि तो पराकण सुंदर असं सुवासिक पाणी झालेलं होतं आणि तो हत्ती ते पाणी सुंदर असं प्यायला लागल्या लागल्यानंतर तो पाणीसुद्धा आपल्या सोंडेने अंगावर ओतून घेत होता. आणि भाविक अचानक काय झालं, जिथे मगर जे मगराने हत्तीचा पाय पकडला, हत्तीचा पाय पकडल्यानंतर तो गजेंद्राने आकांत करायला सुरुवात केली, गजेंद्राने पाय ओढण्यास सुरुवात केली आणि पाय ओढण्यास सुरुवात केली तर ती काय सुटत नव्हता. मग त्या हत्तीला मागचा जन्म आठवला की मागच्या जन्मी आपण कोणतरी पुण्यात्मा होतो आणि मागचा जन्म आठवल्यानंतर त्याने भगवान विष्णूचा धावा सुरू करा करायला सुरुवात केली. भगवान विष्णूचा धावा केला आणि भगवान विष्णू चतुर्भुज रूपात तिथे प्रगट झाले. भाविको.
जसं चंद्रचकोर याला जशी आस लागते तशा प्रकारे अर्जुनाला आस लागलेली आहे. कसली आस लागलेली आहे? आत्मज्ञानाची. भूक कसली लागलेली आहे अर्जुनाला? आत्मज्ञानाची, आत्मप्रचितीची भूक लागलेली आहे. आणि ती भूक बघून भगवान कृष्ण त्याला एक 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 पडदा उकलून सांगू लागलेले आहे. हे आतापर्यंतच्या अनेक संत संघामध्ये आपण ऐकलं.
आता भगवान कृष्णानं एकदम उच्चतम जी पातळी आहे त्याचं मार्गदर्शन केलं की बाबा रे, कुंडलिनी जागृत झालेली आहे साधकाची. आणि कुंडलिनी जागृत झाल्यानंतर त्या माणसाचं वर्णन भगवान कृष्णाने अर्जुनाला करायला सुरुवात केलेली आहे. आणि ते सांगत असताना भगवान कृष्ण सांगतायत की त्याच्यामध्ये एक विलक्षण सामर्थ्य येतं. तो एक तेजाचा पुंजच आहे असा अशी जाणीव होऊ लागते. तो निस्पृह निरच्छते निरच्छतेचा पुतळा आहे याची अनुभूती येते. ब्रह्मस्थिती प्राप्त झाल्यामुळे त्याच्यामध्ये निर्भयता येते, निरीच्छता येतेच आणि तो वेगळाच जाणवू लागतो. गुरूंच्या नामस्मरणाने तो हळूहळू हळूहळू खोल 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 म्हणजे आत आत जातो. आपण भक्ती का करतो माहिती आहे? भक्ती यासाठीच करायची असते की आपली पंचकर्मेंद्रिय आणि पंचज्ञानेंद्रिय ही नेहमी बाहेर बघत असतात आणि योग्यांची पंचकर्मेंद्रिय आणि पंचज्ञानेंद्रिय आत डोकावत असतात. म्हणून आपल्याला सगळं बाहेरचं दिसतं, आपल्या आतमध्ये काय ते दिसत नाही. आपण राग, लोभ, मोह, माया ह्याने किती ओतप्रोत भरलेलो आहोत हे कळत नाही. योग्याचं तसं नसतं. योगी पुरुष स्वतः आत्मचिंतन करतो की माझं काय चुकतं का, तर त्याने ती सवय लावून योग मार्गाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर ध्यान लावून, ज्ञानमार्गाच्या बाबतीमध्ये बोलायचं जर झालं तर ज्ञानचक्षुने त्याला आतमध्ये डोकावण्याची सवय लागते. भक्ती मार्गामध्ये बोलायचं जर झालं तर भक्ती मार्गातून मनाला एकाग्र करून हे जे अंतःकरण आहे ते उलगडायची ह्या पंच ज्ञानेंद्रियांना पंचकर्मेंद्रियांना सवय लावली जाते. भक्ती हेच काम करते की आपली पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिये अशी दशइंद्रिये जी आहेत या दशइंद्रियांना अंतःकरणात डोकावायला लावतात. अकरावा इंद्रिय मन सांगितलं जातं, पण हे अकरावा इंद्रिय जे मन आहे ते अंतःकरणात आहे. त्याला अंतचतुष्टी असं म्हणतात. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या चार गोष्टीपासून अंतःकरण तयार होतं. अंतःकरणात डोकावून पहा. मी माझ्या अभंगात सांगितलं ना, अंतःकरण सागरी जीवन ही लाट, दुःखरूपी देईल मार फटाफट.
काम क्रोध वद मद वावरती मासे, मोहमाया मत्सर वेगवेगळे जैसे. या आपल्या अंतःकरणामध्ये, मन आणि बुद्धीमध्ये हे काम क्रोधादी सहा विकार आहेत. हे सहा विकार जर आकळायचे असतील आणि जितेंद्रिय आपल्याला व्हायचं असेल, मला वाटतं दोन तीन संत सांगायच्या अगोदर मी जितें जितेंद्रिय म्हणजे काय याची व्याख्या केली होती. परत आता संक्षिप्त सांगतो. ज्यांचं इंद्रियांवर अधिष्ठान आहे, ज्यांच्यापाशी इंद्रिय ज्यांची काबूत आहेत, त्या व्यक्तीला जितेंद्रिय व्यक्ती म्हणायची. तर ही पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय बाहेर नेहमी डोकावत असतात. आपण नेहमी सगळ्यांच्या चुका काढतो बघा, का? का ती बाहेर बघतायत, आपल्याला असं कधीच पाहता येत नाही. एक राजाला पण वाटायचं ना, एक दृष्टांत दिला तर मागे वेळ कमी असल्यामुळे फक्त संक्षिप्त सांगेन मी. एका राजाला वाटायचं की अरे देव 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 आहे म्हणजे आहे कुठे दाखवा. वाकायची सवयच नाही ना राजा असल्यामुळे. आणि दरबारात बसलेला असतो, पंडित येत नाहीत कारण पंडित घाबरलेले असतात, कारण राजाने तंबी दिलेली असते, जर उद्या मला देव दाखवला नाही तर तुमचा सगळ्यांचा शिरच्छेद करेन. खाऊन खाऊन माझ्या पैशावर माजलेत, पंडित झालेत आणि विद्वानांसारख्या गप्पा मारता आणि देव कुठे आहे तो दाखवता येत नाही तुम्हाला. त्यामुळे ते बिचारे भयभीत झालेले असतात. त्यांना पुस्तकी ज्ञान असतं, त्या पुस्तकी ज्ञानानं देव कसं काय दाखवणार ते? ज्ञानेश्वरी वाचून ज्ञानेश्वर नाही होता येणार. ज्ञानेश्वर होण्यासाठी आत्मचिंतनाची आवश्यकता आहे. त्यामुळे त्या पंडित भयभीत होऊन आलेच नाहीत सभागृहात. एक नंगी तलवार हातात घेतलेला पहारेकरी पहारा देत होता. राजा दरबारात येऊन बसला, पण कोणीच आलेलं नाही. त्यामुळे राजा इतका चिडला, इतका चिडला, त्याला राग कंट्रोल होईना. शेवटी तो राग त्या शिपायावर काढला त्या राजाने. आणि शिपायाला काही अदवा तदवा बोलल्याबरोबर शिपाई पण चिडला. हातात तलवार होती, रागवला शिपाई. आता शिपाईच तो, रागवल्यानंतर काय करणार? आला राजाजवळ, गेला तरतर तरतर आणि त्याच्या गादीवर आसनावर चढला, राजाची बकोटी धरली आणि खाली ओढला. देव बघायचा आहे तुला, देव बघायचा दाखवतो होता तुला देव. त्याच्या हातात नंगी तलवार, राजा एकटा आहे, शिपाई एकटा आहे, राजा निशस्त्र आहे, करणार काय? राजा लटलट कापा लागला.
बघायचं देव, बघ देव दाख बघायचं आहे, घाल वाघ खाले. काय करणार राजा असून? ज्याच्या इशाऱ्यावर बाकीचे नाचायचे, शिपायाच्या इशाऱ्यावर राजाला नाचावं लागलं आणि राजाला सांगितलं खाली वाघ. त्याबरोबर राजा वनवा झाला आणि त्याची दृष्टी हृदयाकडे गेली. मग त्याला कळलं, अरे देव इथे आहेत. संत सांगतात, तेच मी माझ्या अभंगात सांगितलं ना, देव आहे हृदयात नको जाणे रावळात. साऱ्या संतांनी जाणीला श्रेष्ठ अशा परमात्म्याला. तेव्हा आम्ही सर्व संतांनी ओळखलाय की देव आपल्या अंतःकरणामध्ये आहे. आणि हा अंतःकरणातला देव समजण्यासाठी भक्तीच्या माध्यमातून साधकांना अंतर्मुख व्हायला शिकवायचं आहे. म्हणून संधान. आपली ज्ञानेश्वर माऊली आपल्याला तेच सांगते की तुम्ही पारायण किती केलीत याची किंमत शून्य आहे, जपतप किती केलात शून्य आहे, तीर्थयात्रा किती केलात किंमत शून्य आहे, पुरच्छरण करताय का त्याला किंमत नाही आहे. माझे नि अनुसंधान विन स्नान संध्या जप आणि होम ते सर्वही अधर्मदान म्हणजे भज मद भजन ते नव्हे. की जर तुम्ही माझ्याशी एकाग्र झाला नाहीत, माझ्याशी संधान केलं नाहीत तर केलेलं सगळं वाया जाणार आहे. म्हणजे माऊलींना काय सांगायचं आहे? संधान साधा. आपल्या ज्ञानमार्गामध्ये काय सांगतो आपण? तेच सांगतो की दहा मिनिटात वेळ काढा दिवसातून कधी पण, पण एकाग्र व्हा. आणि एकाग्र होऊन आपलं मन जे आहे हे मन खोल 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 गेल्यानंतर त्याच्या परिसीमेच्या पलीकडे जाईल आणि शून्यामध्ये ज्यावेळी तुम्ही जाल त्यात तुम्ही देह आहात हे विसरून जाल आणि तुम्ही वायुरूप झाल्याचा भास तुम्हाला जाणवायला लागेल. तुरीय अवस्थेच्या पलीकडे जाल, उन्मनी अवस्थेच्या पलीकडे जाल आणि अशी अवस्था येईल की चराचरात मीच आहे. जिकडे बघाल तिकडे तुम्ही एक विशाल असं परब्रह्मच आहात याची जाणीव होईल. तर भगवान कृष्ण म्हणतात अर्जुनाला की हे सख्या, हे अर्जुना, हे पार्था, त्यावेळी तो माणूस सूक्ष्मात जातो म्हणजे काय होतो? माझ्यात विलीन होतो. तो नवे नवे मीच होतो.
ज्यावेळी तो माझ्यामध्ये विलीन होतो तेव्हा त्याला माझं चतुर्भुज रूप समजतं आणि मग त्याला कळतं की हे पूर्ण चराचरामध्ये मीच आहे, मी कुठे नाही अशी जागाच नाही. तेच आपल्या ज्ञानमार्गामध्ये आपण काय सांगतो की मी देव आहे. काही लोकांना वाटतं ते घमेंडीत बोलतात. आमच्या बाप्पानी म्हणजे माझ्या गुरुदेवानी काय सांगितलं, मी आत्मा आहे. मी काय सांगितलं, मी देव आहे. काही लोकांना वाटत असतं जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज घमेंडीत बोलतात मी देव आहे म्हणून. अरे बाबा, नाही घमंडीत बोलत, कारण मी सच्चा गुरुचा चेला आहे. जे मला प्राप्त झालं ते तुम्हाला सुद्धा प्राप्त झालं पाहिजे, म्हणून त्याची हमी देणं ही गरजेची गोष्ट आहे. आणि गुरु नेहमी हमी देत असतात की जा, तू या मार्गाने जा, तुला सुद्धा ते प्राप्त होईल. मला वाटतं आई सुद्धा तेच काम करते, मुलाला हमी देत असते. त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी, वृद्धिंगत होण्यासाठी हमीची आवश्यकता असते. संत ते काम करतात. संत असं नाही म्हणत की मी एकटाच देव होईल आणि जगातले कोणीच बाकीचे देव होणार नाहीत. संतांचं म्हणणं की मीच कशाला रे, जगातला प्रत्येक प्राणी जो आहे तो देवच आहे. म्हणून तर मी सांगितलं ना, अणुरेणूत देव आहे. नरेंद्र म्हणे शोधून पाहे. मी जे म्हणतोय ना ते शोधून बघ, तुलाही अनुभव येईल की देव अणुरेणूत आहे की नाही. सगळीकडे चराचरात आहे, म्हणजे तू सुद्धा देव आहेस. आणि ज्यावेळी तुला त्याची अनुभूती येईल त्या लक्षात येईल की अरे चराचरात मीच आहे सगळीकडे, काहीच कठीण नाही आहे. आणि ती साक्ष पटवून देण्यासाठी मी तुम्हाला सांगतो की रात्री झोपताना मनातल्या मनात मला सांगा आणि झोपा, मी येऊन बरोबर त्या टायमिंगला उठवतो का पहा. तुम्हाला तो फार मोठा काहीतरी चमत्कार असल्यासारखं वाटतं, पण त्यात काहीही चमत्कार नाही. जे तुमच्यात चैतन्य आहे ते चैतन्य माझ्यात आहे. तुम्ही आणि मी वेगवेगळे द्वैत आणि अद्वैतामध्ये का पडलोय? तर तुमची देहबुद्धी ती द्वैत अद्वैताचं भांडण लावते. कसं काय स्वामी देव असू शकतात? स्वामींना हात आहेत, स्वामींना पाय आहेत, कसं काय असू शकतं? म्हणून दासबोधाचं उदाहरण देऊन आम्ही सांगतो की आत्मप्रचिती किंवा कुंडलिनी ज्याची जागृत झाले त्याची लक्षणं आहेत बाबा. तो ब्रह्मस्वरूप झालेला आहे, तो निर्भय आहे, तो निरीच्छ आहे, तो निस्पृह आहे. त्याच्या वाणीमध्ये, त्याच्या वास्तवामध्ये, त्याच्या स्पर्शामध्ये, त्याच्या दृष्टीमध्ये क्षमता आहे, ताकद आहे. ही त्याची प्रमुख लक्षण आहे. तेव्हा हे अर्जुना, अशी तुझी ज्यावेळी अवस्था होईल त्यावेळी समज तुझी कुंडलिनी जागृत झाली आणि तुला मोक्ष मिळाला. हे सगळं वर्णन ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, देवा हे फारच कठीण काम आहे. हे तू जे सांगितलंस मला आवडलं, फार चांगलं वाटलं, परंतु हे माझ्या क्षमतेच्या पलीकडचं आहे. मला असं वाटत नाही की हे मला पेलेल. तेव्हा कृपा करून अजून काहीतरी वेगळं सांगा ना की जे माझ्या योग्यतेचं असेल. अगदी लढीवाळपणे आलाय अर्जुन, अगदी लाडात आलाय आणि भगवान कृष्णाला काय सांगतोय की हा तुम्ही जो सांगितलेला योग मार्ग आहे तो अति अतिशय अप्रतिम आहे. मला तो कळला, आवडलाही, पण मी माझ्यामध्ये जर तुलना करून पाहिली तर हे सगळं करणं, अष्टांग योग करणं मला शक्य होईल असं वाटत नाही आहे. त्यामुळे आपल्याला हात जोडून विनंती आहे की माझ्या योग्यतेचा मार्ग आपण मला विशद करावा. अशा प्रकारे भगवान कृष्णासमोर अर्जुनानं हात जोडलेले आहेत. आता भगवान कृष्ण त्याच्यावर काय उत्तर देतात ते पुढच्या रविवारच्या संत संघामध्ये आपण जरूर ऐकायचं आहे. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.